हॅलो, तर आज आपण बनवतोय चिकनची भाजी. तर त्यासाठी सगळं आपण साहित्य घेतलं आहे. लसूण आहे, कांदा, कोथिंबीर, अद्रक, खोबरं. याची आपण नंतर पेस्ट करणार आहोत. मिक्सरमध्ये वाटून घेऊ. आणि हे chicken आहे, मी धुवून घेतलेलं आहे आधीच. आणि हे आपले मसाले. तर आपण या चिकनला हळद, थोडी हळद आणि मिठाने आपण त्याला मॅरिनेट करून घेऊयात, म्हणजे चिकनला चव येते. आता चिकनला आपण हळद आणि मीठ लावून घेतलं आहे, त्याला आपण थोडंसं रेस्ट करू देऊ. तोपर्यंत आपण हे मसाले वाटून घेऊया. आपण कुकरमध्ये 1 चम्मच तेल टाकून घेऊयात. तेल गरम होऊ दे. मगाशी मॅरिनेट केलेलं आपण हळद आणि मीठ लावून घेतलेलं chicken, ते आपण कुकरमध्ये तेल गरम ठेवलं आहे. ते तेल गरम झालं ना, मग आपण हे टाकून घेऊयात. तेल गरम झालं आहे, आता आपण हे कढईतलं chicken याच्यामध्ये टाकून घेऊया. त्याला मस्त हलवून घेऊ. त्याच्यावर झाकण ठेवू. एका साईडला पाणी गरम करायला ठेवलंय आपण. इथं कर, थांब एक मिनिट. आता चिकनला आपल्या पाणी सुटलंय, बघू शकता चिकनला पाणी सुटलंय. आता आपण हे कढईतलं पाणी आहे, गॅस बंद करून घेऊयात. कढईतलं पाणी आपण कुकरमध्ये टाकू. बस झालं. कुकरला आणि झाकण लावून घेऊ आणि ह्याच्या आपण 2 शिट्ट्या काढून घेऊयात. आता आपण कांदा भाजून घेऊयात.
भाजताना थोडंसं आपण तेल टाकू त्याच्यात. आता त्यामध्येच आपण लसूण टाकून घेऊ. कांदा चांगला ब्राऊन होऊ दे. आता त्याच्यामध्येच आपण खोबरं टाकून घेऊयात. आता हे आपलं चांगलं भाजलंय. आता आपण हे काढून घेऊयात आणि याचं आपण वाटण करून घेऊयात. हे जे आपण वाटण करून घेऊ आता आपण मिक्सरमध्ये. आता आपण पातेल्यात तेल टाकून घेऊयात. 3 ते 4 चम्मच तेल घेऊयात, कारण चिकनची भाजी आहे त्याच्यामुळे त्याला तेल जास्त लागतं. हे झाले 4 चम्मच तेल झालं. तेल आता गरम होऊ दे. तेल तापले, आता तेजपत्ता टाकून घेऊयात. आता आपण ते वाटलेला मसाला घेऊयात. जे आपण कांदा खोबऱ्याचं जे वाटण होतं ते टाकून घेऊयात आणि याला मस्त परतून घेऊयात. त्याला तेल सुटू दे. आपण बाकीचे मसाले टाकून घेऊयात.
धने पावडर टाकली. हा थोडा गरम मसाला आहे, हा कांदा मसाला आहे, 2 चम्मच कांदा मसाला आणि 1 चम्मच काळा मसाला. अजून 1 चम्मच टाकूयात म्हणजे त्याला चव येईल. आणि हे सगळं परतून घेऊयात. मसाला परतून घेतला ना मग त्याला तेल सुटेल. मस्त तेल सुटले. आता आपण जे कुकरला शिट्टी लावलेलं होतं chicken, ते आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. Chicken शिजू देऊयात. अजून 5 मिनटं थोडंसं शिजू देऊ, मग आपली भाजी होईल. आता भाजीला आपल्या उकळी आली आहे. आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊयात. Chicken पण चांगलं शिजलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. ही झाली आपली चिकनची रस्सा भाजी.